सॉरी मम्मी, मी तुझ्यासाठी काही करू शकलो नाही का. तुझे खूप मला पैसे लावले, खूप मला शिक्षणासाठी कुठे कुठे पैसे दिले आणि पप्पा तुला बोलायचे, म्हणजे म्हणा पप्पा मन मम्मीला गैर बोले. आई मराठी अर्धे असं नाही, म्हणून पप्पा मन मम्मीला गैर बोले की नको त्याला नको शिकावं, तू मजा मारस. पप्पा काही विषय नाही, मी मम्मी तुला स्वप्न पुरं करू नाही शकलो, त्यांच्यासाठी तुम्ही जन्म दिला तेवढाच मला आभार आहे. आणि मी मरानंतर मम्मी रडजो नको जास्त, पाप्याला बी सांगजो होय. मन पप्पा गेला ना, गैरा गरीब माणूस यार. मी सांगितलं ना प्लीज यार मम्मी त्रास नको तुझी. मन पप्पाले बाप्यो चांगलं शिक रे म्हणा, व्हिडिओ मग लास्ट व्हिडिओ बाप्या म्हणा चांगलं शिका रे शाळेत. आयुष्यात सर्व करा, शिक्षण करा आणि मोठं व्हा, पण प्रेमासारखं भिकार चोट नांदात पडू नका. कारण की प्रेम असं हे आहे की ते खूप चुकीचे आहे. एक मरावं लागतं प्रेम सिद्ध करण्यासाठी. आणि मी आज मरतो, ती मला काय बोलली, मी तुला विसरून गेली म्हणे, तू पण विसर म्हणे मला म्हणे. मग माझ्यासोबत इथलं लग्न केलं, चार वर्ष माझ्यासोबत रिलेशनशिपमध्ये राहिले पिऊ, का माझ्यासोबत असं केलं? पण माझं तुला बदनाम करायचा काहीच अधिकार नाही आहे आणि मी तुला बदनाम नाही. बोरसे, राहणार गांधली, तालुका मनेर, जिल्हा जळगाव. मी आज असं प्रेम केलं, तिचे तिने माझ्यासोबत लग्न पण केलं, म्हणजे आम्ही असं आमचे वय पूर्ण नव्हतं, लग्न पण केलं. आता ती मला लग्नाचं नाही म्हणते. जो मी चुकीचा निर्णय घेतोय प्रेमामध्ये ते तुम्ही घेऊ नका प्लीज. तुम्हाला सांगतोय मी, कधी चुकीचा निर्णय घेऊ नका प्रेमामध्ये. जो मी घेतो आज माझ्या आईवडिलांना मी सोडून जाते, कारण की लोकं सांगतात आईवडिलांचा विचार कर, पण मी करत नाही, कारण की मला प्रेमाचा खूप त्रास होते. सॉरी मित्रांनो, माझ्याकडनं काही चुकलं असेल, कोणाला काही बोललं गेलं असेल तर माफ करा प्लीज. हेच माझ्या सोडं एकच सांगणं आहे, शिक्षणाकडे लक्ष द्या, आई वडिलांचे पैसे वायबार घालू नका. आणि भिकार चोट नांड म्हणजे असेल ना तर प्रेमाचा एका टायमाला प्रेम करू नका, एका टायमाला तुम्ही एका वेळेस.